नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आजच्या थंबनेलवरून तुम्ही ओळखलंच असेल की आजचा विषय आहे नणंदेबद्दलचा. तर काय आहे बरं आजचा विषय? तुमची नणंद अशी आहे का? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. एक प्रसंग असा माझ्या एका मैत्रिणीनं सांगितला. अर्थात मला त्या मैत्रिणीचं खरंच कौतुक करावंसं वाटतं, पण तिनं नाव न सांगण्याच्या बोलीवरती हा प्रसंग मला तिनं सांगितला. तिच्या माहेरचं घर अगदी माणसं शेतात राहणारी, साधी भोळी, आई अशी शेतात राहिलेली किंवा गावाकडचं जे अस्सल ग्रामीण रांगडा जो भाग आहे अशा भागामध्ये वावरलेली आई, चार मुलांचा सांभाळ गरीब परिस्थितीमधून केलेली, चारही मुलींना शिक्षण देऊन उच्च शिक्षित केलेली, दोन्ही मुलांना शिकवलेली. आणि आता जेव्हा दोन सुना आल्या तेव्हा एक सून गावाकडं त्यांच्याजवळ राहते आणि दुसरी सून दुसऱ्या एका शहरामध्ये नवऱ्याबरोबर राहते, अशी परिस्थिती घरातली. आणि एक दिवशी ही मोठी नणंद म्हणजे माझी मैत्रीण एक दिवशी जेव्हा आपल्या आईला भेटायला तिच्या शहरातल्या भावाच्या घरी गेली तेव्हा असं जेवणखाण झाल्यानंतर ह्या मायलेकींच्या दोघींच्या गप्पा सुरू झाल्या. आणि गप्पांमध्ये बोलता बोलता आईनं अचानक तक्रारीचा सुरू केला की बघ ना कशी करते, हिला काही वाटतं का, आता मी आहे घरात तर ही ड्रेस घालती, कसले पण ड्रेस घालती. मग नंदेने विचारलं कसले पण म्हणजे कसली घालती ती, शर्ट आणि पॅन्टा, शर्ट पॅन्ट घालती, लिपस्टिक लावती, ती केसच कापल्यात तिनं, असं बरंच काही काही, आणि सारखी फोनवरच असते, असं बरंच काही काही सासूबाई नंदेला सांगू लागल्या. आता इथं जर वाईट प्रवृत्तीची नणंद असती तर कदाचित तिथं ठिणगी पडली असती. हिला काय जाते, हिला काय माहिती कशा कशा परिस्थितीत आमच्या आईनं उभा केले ते, आता मस्त नवऱ्याच्या ह्याच्यावर रिगुट्या वडाय आली, असं म्हणून भांडणं सुद्धा लावून उलट त्यामध्ये आगीत तेल ओतलं जाऊ शकत होतं. पण माझी मैत्रीण खरंच सुज्ञ आहे. त्या मैत्रिणीनं उलट आपल्याच आईची समजूत घातली. अगं आई, एक लक्षात घे की तू जरी खेडेगावात राहिलेली असलीस तरी सुद्धा मानानं तुला तुझ्या सुनेनं आणलं की नाही तिच्याकडं, कोड कौतुक करते की नाही. आणि हा विचार कर की ती काही खेडेगावात वावरलेली किंवा अगदी अडाणी अशिक्षित आहे का, ती पण शिकलेली आहे, शिकलेली नव्हे उच्च शिक्षित आहे, नोकरी करते, आपल्या भावाला व्यवसायात मदत करते, मग तिचं राहणीमान तसं असणारच ना. आपल्याला काही कमी करते का? तुला कधी कधी उलट बोलते, तुला कधी उद्धट उत्तरं देते का, आल्या गेलेल्यांचा आमचा कधी अपमान करते का? उलट तिला किती कौतुक वाटतं. आई, आपण नाही लक्ष द्यायचं त्याच्याकडं, उलट तिचं कौतुक कर. आजच्या जमान्यात आजच्या काळानुसारच ती राहते, मला तर तिच्यात कधी काही वावगं दिसलं नाही. आणि हे बघ आई, आम्ही काय 4 दिवस येणार आणि 2 दिवस तुझ्याशी बोलून जाणार, पण 24 तास तुला या सुनांच्या सोबतच राहायचंय. त्यामुळं आमच्या कौतुकापेक्षा तू सुनांचंच कौतुक करत जा. उलट आम्ही आल्यावर आमच्या समोर आम्हाला तुझ्या सुना किती चांगल्या आहेत हे सांगत जा, की जेणेकरून त्या पोरींना सुद्धा बरं वाटेल.
मला खरंच कौतुक वाटलं की दोन दुवे सांधणारी नणंदच असते. पाहिजे तर नणंदेने इथं भांडणं सुद्धा लावू शकली असती, पण या माझ्या सुज्ञ मैत्रिणीनं भांडण न लावता उलट आपल्या आईमध्ये आणि भाऊजाईमध्ये अक्षरशः समेट घडवून आणला. जेव्हा अशी पण नणंद आपली असते ना, तेव्हा घरात भांडणं लागायचा कधी प्रश्नच येत नाही. मग तुमची नणंद अशी आहे का? बऱ्याच ठिकाणी असाही प्रसंग येतो की सासूबाईंचं एकंदरीत वागणं अशाही गोष्टीमध्ये दिसतं की सुनेनं किती जरी केलं तरी त्यांना आपल्या मुलीचंच कौतुक वाटतं. वांग्याची भाजी जर सुनेनं केली तर म्हणणार वांगीच चांगली होती, आणि तीच भाजी जर लेकीनं केली तर म्हणणार माझ्या लेकीच्या हाताला चवच भारी. काय बिघडते का म्हटलं तर सुनेनं खूप छान केली, तिच्या हाताला खूप चव आहे. आत्ताच्या मुली शिकल्या सवरलेल्या आहेत, बाहेर वावरलेल्या आहेत, तरी सुद्धा त्या घरातल्यांसाठी करतात, राबतात. पण जेव्हा त्यांना त्यांच्या पद्धतीचा सन्मान, योग्य ती जागा मिळत नाही, तेव्हा मग कुठेतरी भांड्याला भांडं लागतं. आणि भांड्याला भांडं लावण्यामध्ये बऱ्याचदा घरातली पहिल्याच वर्तुळातली नाती असतात. मग जावा जावा असतील, नणदा असतील किंवा माहेरच्या माणसांचा अतिसंपर्क असेल किंवा चुकीच्या शिकवणुकी असतील तरी सुद्धा ठिणग्या उडतात. आजचा विषय नणंदेबद्दलचा आहे म्हणून नणंदेबद्दलचा हा किस्सा सांगितला. तुमची सुद्धा नणंद कोणत्या पट्टीतली आहे? तुमची सुद्धा नणंद अशीच तुमच्यामध्ये समेट घडवून आणणारी आहे की कशी आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. सासू सून आणि नणंदेच्या नात्यावरचे आपल्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आज इतकंच. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.